दिल्लीतील बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात सुरक्षा यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर अमरावती ग्रामीण पोलीस विभागानेही नागरिकांना शांतता, संयम आणि सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले आहे. ग्रामीण पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू केल्या आहेत. अमरावती ग्रामीण पोलीस विभागातर्फे ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी दिल्ली येथे घडलेल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर अमरावती ग्रामीण पोलीस विभाग नागरिकांना आवाहन करीत आहेत की सर्वांनी शांतता, संयम व सतर्कता बाळगावी. राज्य व केंद्र सुरक्षा यंत्रणा उच्च सतर्कतेवर आहेत. याच पार्श्वभूमीवर अमरावती ग्रामीण पोलिसांकडून पुढील प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत आहेत. पोलिसांकडून घेतल्या जाणाऱ्या उपाययोजना आपण बघणार आहोत. सार्वजनिक ठिकाणे, बस स्थानके, रेल्वे स्थानके, बाजारपेठा व धार्मिक स्थळांवर गस्त वाढवण्यात आली आहे. संशयास्पद वस्तू किंवा व्यक्ती यांची त्वरित चौकशी करण्यात येत आहे. सीसीटीव्ही सर्व्हिलन्स आणि नाकाबंदी पॉइंट्सवर तपासणी कडक करण्यात आली आहे. प्रत्येक पोलीस ठाण्याला सतर्कतेचे आदेश देण्यात आले असून नियंत्रण कक्ष 24 तास कार्यरत आहेत. नागरिकांसाठी सूचना जारी करण्यात आली आहे. यामध्ये नागरिकांनी करावयाच्या गोष्टी: सार्वजनिक ठिकाणी संशयास्पद वस्तू, पिशव्या, पेट्या दिसल्यास लगेच जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा 112 या क्रमांकावर माहिती द्यावी. आपले ओळखपत्र सदैव जवळ बाळगावे. गर्दीच्या ठिकाणी शक्यतो सतर्क राहावे व आपल्या आजूबाजूचे निरीक्षण ठेवावे. सोशल मीडियावर मिळालेली माहिती फॉरवर्ड करण्यापूर्वी तिची सत्यता तपासावी. पोलीस प्रशासनाशी पूर्ण सहकार्य करावे. तर नागरिकांनी कोणत्या गोष्टी करू नयेत हे आपण जाणून घेणार आहोत. अफवा पसरू नयेत किंवा भीती निर्माण करणारे संदेश शेअर करू नयेत. संशयास्पद वस्तू हाताळू नयेत किंवा हलवू नयेत. गर्दीच्या ठिकाणी अनावश्यक जमाव करू नयेत. सुरक्षा तपासणी दरम्यान वाद घालू नये किंवा पोलिसांच्या सूचनांकडे दुर्लक्षही करू नयेत. अमरावती ग्रामीण पोलीस नागरिकांच्या सुरक्षिततेकरिता कटिबद्ध आहेत. आपल्या सहकार्यानेच आपण सुरक्षित आणि शांत वातावरण राखू शकतो.